नमस्कार मित्रांनो, एक चार दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता, बिन लग्नांच्या पोरांची व्यथा. आता यामध्ये जी चर्चा झाली ती सहज झाली होती. एक मित्र प्रश्न विचारित होता आणि त्या प्रश्नाला उत्तर म्हणून तो व्हिडिओ निर्माण झाला आणि त्यावरती बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या. बऱ्याच पालकांच्या आणि अविवाहित मुलांनी त्याच्यावरती कमेंट्स केल्या आणि त्यांचे प्रश्न त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. त्या सर्वांचे धन्यवाद. या सर्व कमेंट्समधून बऱ्याच जणांनी हाही प्रश्न उपस्थित केला की ही व्यथा किंवा हा प्रॉब्लेम, हा प्रश्न फक्त मुलांचाच नाही तर अनेक मुलींचा सुद्धा आहे की ज्या मुलींच्या पालकांच्या आणि स्वतः मुलींच्या भरमसाठ अपेक्षा आहेत. अगदी बरोबर आहे आणि या मताशी मी सहमत आहे. त्याचं कारण असं की बऱ्याच वर्ष मी वधूवर सूचक केंद्र चालवलं होतं आणि त्या माध्यमातून जे काही अनुभव आले त्यामध्ये अनेक वेळा मुली आणि त्यांच्या पालकांच्या मध्ये की अतिहव्यास आणि अति अपेक्षा ह्या आपल्याला मानसिकतेच्या समस्येकडे घेऊन जातात आणि त्यातून आपण बाहेर येऊन वास्तवता काय आहे हे स्वीकारलं पाहिजे. तर असे अनेक पालक आहेत, अनेक मुली आहेत. पालकांपेक्षा मुलींच्या अपेक्षा तर फार प्रचंड आहेत, कारण त्यांनी एखादं मोठं पद हस्तगत केलं, त्या पदापर्यंत त्या अभ्यास करून कष्ट करून पोहोचल्या. निश्चितच तुमच्या कष्टाचं, तुमच्या योग्यतेचं, तुमच्या बुद्धिमत्तेचं कौतुक केलंच पाहिजे. परंतु त्या पदापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना असं वाटतं की आता आपण व्हिक्टोरिया राणी झालो आहोत, म्हणजे जगामधील सर्वोच्च पद किंवा सर्वात मोठं पॅकेज आपण प्राप्त केलं आहे आणि त्या पॅकेजपेक्षा मोठं स्थळ आपल्याला असलं पाहिजे, त्यापेक्षा अधिक कमवणारा मुलगा आपल्या आपल्या जीवनाचा साथी असला पाहिजे. ठीक आहे, अपेक्षा करणं वाईट नाही, परंतु आजही आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये जातीय भिंती संपलेल्या नाहीत. म्हणून तुम्ही ज्या जातीमध्ये मुलाचा शोध घेत आहात, तुमच्या जातीमध्ये त्या नातेसंबंधामध्ये जर तशा पद्धतीचा मुलगा नसेल मग त्यासाठी काय करायचं, हाही प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीनं आपण कधी विचार करत नाही. आपण त्या पदापर्यंत पोहोचलोय म्हणजे त्या पदापर्यंत मुलंही पोहोचलेली असतील किंवा त्या आपल्या समवयस्क किंवा लग्नासाठी उपवर असतील, तर त्या शोध मोहिमेमध्ये आपण कमी पडत असतो आणि तसा मुलगा सापडलाच तर आपल्या आयुष्यामध्ये तडजोड ही नावाची जी गोष्ट आहे त्यामध्ये आपण कुठेही मागे सरकत नाही, कारण आपला अहमपणा आपल्याला ते सरकू देत नाही. त्यामुळे अनेकदा अशा मुलींचे लग्न हे होत नाहीत आणि अशा मुली एक वय संपल्यानंतर आपल्यापेक्षा कमी किंवा आपल्यापेक्षा कमी पगार घेणारा मुलगा अशा कुटुंबामध्ये लग्न करण्यासही इच्छुक होत नाहीत. आणि आंतरजातीय मुलगा किंवा आंतरजातीय मुलगी स्वीकारण्याची तेवढी प्रगल्भता आपल्यामध्ये देखील नसते.
ठीक आहे ना, किंवा तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणेच जर सर स्थळ पाहिजे आणि तुमच्या अपेक्षा जर एखाद्या विजातीय मुलामध्ये जर त्या दिसून येत असतील तर तशावेळी तुमचा खूपच आग्रह आहे तर तशा ठिकाणी तुम्ही तडजोड करायला हवी. अनेक कुटुंबामध्ये अनेक पालकांनी शक्यतो सी ए, डॉक्टर, इंजिनियर अशा मोठ्या पदावर कार्यरत असलेल्या मुलामुलींनी आणि त्यांच्या पालकांनी बहुतांशी आंतरजातीय विवाह स्वीकारले आहेत. थोडक्यात सांगायचं एवढंच आहे, गरज आणि परिस्थिती ही तुम्हाला जगायला, वागायला आणि पुढे वाटचाल करायला शिकवते, हे आपण कुठेतरी ध्यानात घेतलं पाहिजे. शेवटी आनंदी जगण्यासाठी आपले नातलग कामाला येत नाही, आपली जात कामाला येत नाही, आपला धर्म कामाला येत नाही. शेवटी आपल्याला आपल्या आयुष्यामधल्या सर्व गोष्टी आपल्यालाच मिळवावं लागतात आणि आपलं आयुष्य स्वतः आपल्याला जगावं लागतं. त्याचा आनंद आपल्याला कसा मिळवायचा आणि कसं आयुष्य सुखकर करायचं हे आपल्या हातात आहे. म्हणून इतर गोष्टी ह्या मूल्यहीन आहेत, त्याकडे त्यावरती अधिक लक्ष देण्याची किंवा त्या त्या अहंभावात जगण्याची, त्या अहंभावामध्ये स्वतःला व्यस्त करून घेण्याची आवश्यकता नाही. अनेक जीवनशैलीमध्ये, जसं की पाश्चात्य जीवनशैलीमध्ये या अनाठाई गोष्टींना महत्त्व नाही. तिथे आपला प्रत्येक दिवस, प्रत्येक वर्ष, प्रत्येक महिना कसा व्यवस्थित जाईल याचाच प्रत्येकजण विचार करतो आणि त्या तडजोडी घेऊन आपलं आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण स्वीकारल्या पाहिजेत, एवढंच या निमित्तानं. धन्यवाद.